नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं PharmaSprint या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर या चॅनलवरती आपण फार्मसी रिलेटेड जो पण कंटेंट आहे तो आपण अपलोड करतो. तर आज आपण PHARMACOLOGYमधून chelating agents for the heavy metal poisoning या टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत. हा टॉपिक इम्पॉर्टंट या दृष्टिकोनातून आहे की ज्या पी ज्या पण टॉ कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, लाईक नायपर असो किंवा GPAT असो किंवा ड्रग इन्स्पेक्टर असो किंवा एम्स फार्मासिस्ट असो, तर या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये या टॉपिकमधून इम्पॉर्टंट असे क्वेश्चन विचारलेले गेलेले आहेत. आता ते इम्पॉर्टंट क्वेश्चन अशा दृष्टिकोनातून विचारलेले आहे की ड्रग ऑफ चॉईस असो किंवा कॉन्ट्राइंडिकेशन्स असो, यावरून विचारलेले गेलेले आहेत. तर आपण सध्या आपण शॉर्टमध्ये या टॉपिकबद्दल डिस्कस करणार आहोत. Let's start. तर Chelating agents, तर Chelating agents हा एक ग्रीक वर्ड आहे, ग्रीक वर्डपासून बनलेला आहे, लाईक चिले. तर त्याचा अर्थ असा आहे की क्रॅब्स क्लॉ, जसा खेकड्यांचे जे पाय असतात त्याच्या त्याच्यानं तो आपलं भक्ष्य पकडतो, तसंच म्हणलं गेलेलं आहे, या त्या दृष्टिकोनातून याला ओळखलं जातं. तर सिम्पलमध्ये जर आपण Chelating एजंट्सला जर ओळख पाहिलं तर ते सिम्पली बाइंड होतात हेवी मेटल्सला, it's make a stable complex with them, आणि त्यांच्यावरच नॉन टॉक्झिक असा त्याचा नेचर बनून जातो. आणि हे जे कॉम्प्लेक्स आहे ते कॉम्प्लेक्स आहे आपल्या बॉडीतून एक्सक्रिशनच्या रूटने, एक्सक्रिशनच्या मार्फत बाहेर निघून जातं. आता याच्यामध्ये आपल्याला लिगँड्सबद्दल पण माहिती घ्यायची. लाईक चिलेटिंग एजंट्सवर काही फंक्शनल ग्रुप असतात, त्यालाच आपण लिगँड्स म्हणतो. आणि ते लिगँड्सचे जे मॉलिक्युल आहेत ते त्यांचे hydroxyl group, like hydroxyl group, त्यानंतर सल्फहायड्रल ग्रुप, त्यानंतर अमाइन ग्रुप, हे जे ग्रुप्स आहेत ते इलेक्ट्रॉन पेयर्स मेटल आयनला डोनेट करतात आणि त्यांच्यावर काय करतात, covalent bond covalent bond form करतात. आणि याच्यामुळेच काय होतं की जे स्ट्रॉंग अटॅचमेंट आहे मेटल आयनवर ती तयार होते. आता ही जी स्टेबल कॉम्प्लेक्स म्हणतोय मी, तर स्टेबल कॉम्प्लेक्स मेनली फॉर्म कसं होतं, तर जे हे फंक्शनल ग्रुप आहेत, लिगँड्स आहेत, ते मेटल आयनला दोन किंवा दोनपेक्षा जास्त साईड्सने अटॅच होतात आणि हे अटॅचमेंट झाल्यानंतर एक स्टेबल रिंग कॉम्प्लेक्स तयार होतं. आता मोस्टली जे पण स्टेबल कॉम्प्लेक्स आहे किंवा एकदम मोस्ट स्टेबल कॉम्प्लेक्स मानलं जातं तिथं असतात five to seven member rings. आता five to seven members rings म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा जास्त साईड्सने त्या मेटल आयन्सला चिलेटिंग एजंट्सचे जे फंक्शनल ग्रुप आहेत ते अटॅच होतात. म्हणजेच काय, तर त्यांचे इलेक्ट्रॉन पेअर्स डोनेट करतात, त्यांच्यामध्ये कोव्हॅलंट बॉन्ड कोव्हॅलंट बॉन्ड तयार करतात आणि एकदम स्ट्रॉंग अटॅचमेंट तयार करतात. याचा रिझल्ट असा होतो की जो जो मेटल कॉम्प्लेक्स तयार होतो तो नॉन टॉक्झिक असतो आणि वॉटर सोल्युबल असतो. आणि आपल्याला माहीत आहे की बॉडीमधून कोणतंही बाहेर अन्न बाहेर काढायचं असेल तर ते वॉटर सोल्युबल असलं पाहिजे. तर जे एक्सक्रिशन होतं ते युरिन आणि बाईल या रूटने होतं आहे, आपल्याला माहीतच आहे. आणि याच्यामध्ये एक इम्पॉर्टंट असा पॉईंट आहे की आपलं युरिनचं जे नेचर आहे ते स्लाइटली ॲसिडिक नेचर असतं. बट हे जे कॉम्प्लेक्सेस असतात मेटल आयन्स आणि चिलेटिंग एजंट्सचे, तर हे कॉम्प्लेक्स जेव्हा समजा ॲसिडिक मध्ये डायरेक्ट जर गेले तर ॲसिडिक नेचरमध्ये ते डिसोसिएट होऊन जातात. म्हणजे काय होऊन जातं की जो मेटल आयन आहे आणि जो चिलेटिंग एजंट आहे तो सेपरेट होऊन जातो. मग हे जे पुन्हा मेटल आयन्स काय करतात, टॉक्झिसिटी कॉज करतात. म्हणून आपल्याला अशी गरज असते की ते जे कॉम्प्लेक्स तयार झालेलं आहे ते बेसिक नेचरमध्ये गेलेलं पाहिजे, म्हणजे वॉटर सोल्युबल होऊन जातं, तेच एक्सक्रिशन वाया निघून जातं. तर त्याच्यासाठी अल्कलायझेशन गरज असते, अल्कलायझेशनची गरज असते. म्हणजे जर चिलेटिंग एजंटची जर ट्रीटमेंट द्यायची असेल तर त्याच्या अगोदर आपल्याला अल्कलायझेशन ऑफ युरिन केलं करण्याचे गरजेचं असतं. तर त्याच्यासाठी आपण वापरलं मेनली या ट्रीटमेंटमध्ये सोडियम बायकार्बोनेट आणि पोटॅशियम सिट्रेटचा यूज केला जातो आणि त्याच्याद्वारे ते बेसिक केलं जातं युरिन आणि त्याच्यानंतरच ते एक्सक्रिशनमध्ये इझिली होऊन जातं. तर आपला आपण पाहूयात थोडे इम्पॉर्टंट चिलेटर्स जे की एक्झामच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहेत. तर पहिला आहे डायमरकॅप्रॉल, त्यालाच आपण ब्रिटिश अँटीलेविसाइट्स म्हणलं जातं, शॉर्ट फॉर्ममध्ये बाल म्हणलं जातं. तर हा जो चिलेटिंग एजंट्स आहे हा एक one of the oldest chelating agent आहे आणि याचं जे डेव्हलपमेंट आहे ते वर्ल्ड वॉर टूच्या वेळी झालेलं होतं. म्हणजे कसं की ज्यावेळेस आर्सेनिकचा आर्सेनिक जो पॉयझनस गॅस आहे त्याचा यूज करण्यात आला होता, तर त्याच्या अगेन्स्ट डायमरकॅप्रॉल तयार करण्यात आला होता, जो की अँटीडोट अँटीडोट ठरतोय आर्सेनिकचा. तर आपण पाहूयात की त्याचे सिम्पल युजेस. आता हे निमोनिक आहे बालगम क्युनी. तर बालगममधील बी म्हणजे बिस्मुथ, ए म्हणजे आर्सेनिक, एल म्हणजे लीड, जी म्हणजे गोल्ड, एम म्हणजे मर्क्युरी आणि सी यू म्हणजेच कॉपर, निकेल म्हणजे एन आय म्हणजे निकेल. तर हे इम्पॉर्टंट आहेत हे जे जे पण मेटल आयन्सच्या अगेन्स्ट हा डोस डायमरकॅप्रोल यूज होतो आहे, तर आपल्याला हे ठेवणं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर कॉन्ट्राइंडिकेशन्स पण इम्पॉर्टंट आहेत की लाईक आयर्न पॉयझनिंगमध्ये आपण देऊ नाही शकत, कॅडमियम पॉयझनिंगमध्ये आपण डायमरकॅप्रोलला देऊ नाही शकत. तर याचं कॅडमियम पॉयझनिंगमध्ये अशा कारणाने नाही देऊ शकत की हा किडनीला बाधाकारक आहे, लाईक नेफ्रोटॉक्झिसिटी कॉज करतो. तसंच जर आयर्न जर पाहिलं, हा एक जो आयर्न आणि Chelating agent, समजा डायमरकॅप्रॉल आणि बिस आयर्नचं जे कॉम्प्लेक्स फॉर्म होतं ते ऑलरेडी टॉक्झिक कंपोनंट कंपाऊंड बनून जातो, टॉक्झिक कॉम्प्लेक्स बनून जातो. प्लस याचं जर मेकॅनिझम ऑफ ॲक्शन जर आपण पाहिलं या Chelating agents, like as like I already explain, but तरी पण लाईक हेवी मेटल्स जे असतात, हेवी मेटल्स पण जे आपले एन्झाईम असतात बॉडीमध्ये यांच्याशी हा सल्फायड्राईल ग्रुप असतात, लाईक सल्फायड्राईल ग्रुप असो किंवा कोणतेही लिगँड असतील तर त्यांच्याशीच ह्या हेवी मेटल्सची हेवी मेटल्स ह्या एन्झाईमशी बॉ बाइंडेड असतात. परंतु जर आपण समजा हे जे Chelating agents आहेत, Chelating agents जर दिले, चिलेटिंग एजंट्समध्ये पण काय असतात, फंक्शनल ग्रुप असतात. ॲज मग अगोदर सांगितलेलं आहे की सल्फायड्रल ग्रुप असतात, हायड्रॉक्झिल ग्रुप असतात, अमाइन ग्रुप असतात. त्याच्यामधून जे सल्फायड्रल ग्रुप आहे ते हे चिल डायमरकॅप्रॉल हेवी मेटल्सला देतं. आता आणि ते हेवी मेटल्सला दिल्यानंतर ना त्यांच्यामध्ये पुन्हा इलेक्ट्रॉन पेअर्सचे डोनेशन होतं, ते त्याचे कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्म होतो. आता इथे जो कोव्हॅलंट बॉन्ड तयार हो कोव्हॅलंट बॉन्ड तयार होतोय हा स्ट्रॉंग आहे ॲज कम्पेअर टू जो हेवी मेटल्स आणि एन्झाईममधला जो बॉन्ड आहे त्याच्यापेक्षा. मग ह्याची जी ॲफिनिटी आहे, कोव्हॅलंट बॉन्डची जी ॲफिनिटी आहे हेवी मेटल्स आणि चिलेटिंग एजंटमधली एकदम स्ट्रॉंग आहे. सो सो हे जे कॉम्प्लेक्स तयार होतं ते एक इझिली एक्सक्रीट पण होतं युरिनच्या मार्फत. सो आता एक्सक्रिशनमध्ये पण ग्लुकोरोनाइड कॉन्ज्युगेशन हे इम्प इम्पॉर्टंट रिॲक्शन आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर याच्यामार्फत ते एक्सक्रिशन केलं जातं. आता अगोदरच एक्सप्लेन केलेलं आहे की युरिनचं अल्कलाइज अल्कलाईन होणं गरजेचं आहे, प्लस डिसोसिएशन होऊ नये म्हणून हे गरजेचं आहे. तर ह्याचे जे ॲडवर्स इव्हे इव्हेंट्स आहेत की डायमरकॅप्रॉल कोणत्या गोष्टीमध्ये दिला नाही पाहिजे, तर हायपर टेन्शन, टॅचिकार्डिया असणाऱ्या केसेसमध्ये दिले नाही पाहिजे. प्लस ह्याच्यामुळे नॉसिया होऊ शकतं, वोमिटिंग होऊ शकतं, ॲबडॉमिनल पेन पण होऊ शकतं. प्लस हे जे डायमरकॅप्रॉल आहे ते ऑइली इंजेक्शन असतं, तर सो इंट्रामस्क्युलर वेने दिलेलं जातं, त्याच्यामुळे इथे in pain at injection site पण असं त्याचा ॲडवर्स इव्हेंट्स आहे. प्लस थ्राम थ्रोम्बोसायटोपेनिया पण होतो, प्लेटलेट्सचे प्लेटलेटचा काउंट काय होतो, कमी होतो. आता हे इम्पॉर्टंट टिप अशी आहे की डायमरकॅप्रॉल द्यायच्या अगोदर अँटीहिस्टामिनिक्स देणं गरजेचं आहे. तर का, तर हे जे ॲडवर्स इव्हेंट्स आहे, साईड इफेक्ट्स आहे त्याच्यामुळे कमी होतात. नेक्स्ट Chelating agent आहे सक्सिमर, म्हणजेच आपण त्याला म्हणतो D M S A, dimercaptosuccinic acid. तर हा एक वॉटर सोल्युबल ॲनालॉग आहे डायमरकॅप्रॉलचाच, परंतु हा लेस टॉक्झिक आहे as compare to dimercaprol, as well as it's a effective orally as dimercaprol intramuscular use होत होता, पण हा जो सक्सिमर आहे हा आपण ओरली यूज करू शकतो.
आता याचे युजेस अगेन्स्ट कोणते आहेत? तर लीडमध्ये यूज करू शकतो, आर्सेनिकमध्ये यूज करू शकतो, मर्क्युरीमध्ये यूज करू शकतो, कॅडमियमच्या अगेन्स्ट यूज करू शकतो. या अशा पॉयझनिंगमध्ये आपण यूज करू शकतो. Plus some essential metals like copper, zinc यांच्या पॉयझनिंगमध्ये पण आपण याला यूज करू शकतो. तर याचं mechanism action mechanism of action also similar आहे, जो आपला डायमरकॅप्रोल आहे त्याच्या सिमिलर आहे. याच्यामध्ये देखील सल्फहायड्रल ग्रुप्स असतात जे की स्टेबल कॉम्प्लेक्स फॉर्म करतात मेटल्सवर आणि वॉटर सोल्युबल बनतं ते मेटल कॉम्प्लेक्स आणि एक्सक्रीट होऊन जाते युरिनमध्ये. तर याच्या अशा ह्या सक्सिमरचे ॲडव्हर्स इव्हेंट्स कोणते? तर नॉसिया होण्याचे चान्सेस जास्त असतात, प्लस ॲनोरेक्झिया होऊ शकतो किंवा लूज मोशन होऊ शकतं. तर आपला नेक्स्ट चिलेटिंग एजंट आहे डायसोडियम ई डी टी ए. तर ई डी टी एचं तुम्हाला फुल फॉर्म माहीतच असेल, ethylene diamine tetra acetic acid. तर हे जे डायसोडियम ई डी टी आहे तर एक पोटेंट कॅल्शियम चिलेटर आहे. हा फक्त काय कॅल्शियम चिलेटर आहे. तर याचे जे चिलेशन होतं, लाईक जे कॉम्प्लेक्स तयार होतं ते फक्त कॅल्शियमवर होतं. म्हणजेच आता हा कुठे यूज केला जाणार? तर हायपर कॅल्शियममध्ये यूज केला जातो, ते पण इमर्जन्सी कंट्रोलसाठी, कारण हा एकदम स्ट्रॉंगली कॅल्शियमला अटॅच होतो. तर याच्यामुळे होतं काय की जे हायपोकॅल्सेमिक टिटॅनी हे होण्याचे देखील चान्सेस आहे. त्याच्यामुळेच याला थोडं हेवी मेटलच्या पॉयझनिंगमध्ये तर यूज करतच नाहीत, बट कॅल्शियम पॉयझनिंगमध्ये पण एकदम कॉशियसली यूज केलं जातं, कारण इसेन्शियल कॅल्शियम देखील याच्यामुळे अफेक्ट होऊ शकतो. सो it's a contraindication असं आहे की रिस्क ऑफ हायपोकॅल्सियम टिटॅनी म्हणजेच काय, टिटॅनी म्हणजे काय? टिटॅनी म्हणजे like episodes episodes of involuntary painful contractions or the spasm. So आपल्याला हे लक्षात घ्यायला लागेल की टिटॅनी होण्याचे कॉजेस, टिटॅनी होण्याचे चान्सेस याच्यामुळे जास्त आहेत. प्लस आपण ह्याचे ॲडवर्स इव्हेंट जर पाहिले तर हायपोकॅल्सिमिक टिटॅनी तर आहेच, प्लस नेफ्रोटॉक्झिसिटी होण्याचे पण चान्सेस आहेत, त्यानंतर लोकल इरिटेशन व्हायचे चान्सेस आहेत. नेक्स्ट आहे calcium disodium E D T A. Disodium E D T A आपण आत्ताच पाहिलं आहे, बट हे तर आता कॅल्शियम स्वतः ह्या जो चिलेटिंग एजंट आहे त्याच्यात ऑलरेडी अटॅच्ड आहे. तर हा कोणत्या कोणत्या केसेसमध्ये यूज केला जातो? तर लीड, झिंक, कॅडमिनियम, त्यानंतर मॅंगनीज, कॉपर, प्लस काही रेडिओ ॲक्टिव्ह मेटल्सच्या पॉयझनिंगमध्ये पण यूज केला जातो. आता याच्यात मेनली लीड पॉयझनिंगच्या केसेसमध्ये हा ड्रग ऑफ चॉईस आहे, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे.
आणि याचं जे कॉन्ट्राइंडिकेशन आहे की मर्क्युरी पॉयझनिंगमध्ये देऊ नाही शकत, प्लस रिनल इम्पेअरमेंट, लाईक जे पण नेफ्रोटॉक्झिसिटी कॉज करतो ना, त्याच्यामुळेच आपण जे पण किडनीवर लाईक किडनीचे आजार असणाऱ्यांना आपण हा देऊ शकत नाही. सो याचं देखील मेकॅनिझम ऑफ ॲक्शन ऑलमोस्ट सगळ्यांचं मेकॅनि मेकॅनिझम ऑफ ॲक्शन सिमिलरच आहे Chelating agents. फक्त थोडंसं फरक असा आहे की जे पण हे जे कॅल्शियम डायसोडियम ई डी टी ए आहे, हे मेनली एक्स्ट्रा सेल्युलर जे फ्लुइड आहे त्याच्यामध्येच ॲक्ट होतं, म्हणजेच हे काही ब्रेन किंवा सी एस एफमध्ये एंटर नाही होत. आणि याचे ॲडवर्स इव्हेंट्स आहेत की लाईक जी I upset होऊ शकतो, नॉसिया नॉसिया म्हणजे त्याच्यात नॉसिया आणि डायरिया होऊ शकतो, plus loss of essential zinc, म्हणजे जे पण आवश्यक असणारं झिंक आहे बॉडीमध्ये या त्याला देखील हा हा calcium disodium E D T A वापरला जाऊ शकतो, हे काय ॲफेक्ट करतो. त्यानंतर नेफ्रोटॉक्झिसिटी कॉज करू शकतो, local pain local पे लोकल पेन, फ्लेबिटिस देखील होऊ शकतो. केव्हा? तर जेव्हा ते इंट्रामस्क्युलर किंवा I V रूटनं दिलं तर. आता फ्लेबिटिस म्हणजे काय? तर इन्फ्लामेशन ऑफ वेन्स होतं ते. तर नेक्स्ट आहे penicillamine. Penicillamine, it's not a penicillin, हे लक्षात घेऊन घ्या अगोदर. पेनिसिलिनपासून बनलेलं नाही आहे किंवा पेनिसिलिनचं डेग्रेडेशन झालेला प्रोडक्ट वगैरे काही नाही आहे. तर हा आहे सिस्टीन जो अमायनो ॲसिड आहे, सिस्टीन अमायनो ॲसिड रिलेटेड आहे. तर it's not antibiotic, like penicillin is is antibiotic, so it's not antibiotic, हे देखील लक्षात ठेवा. तर याचे युजेस कोणत्या कोणत्या केसेसमध्ये? तर कॉपर पॉयझनिंगमध्ये यूज केला जातं, लीड पॉयझनिंगमध्ये केला जातो, त्यानंतर मर्क्युरी पॉयझनिंगमध्ये यूज केला जातो, त्यानंतर सिस्टिन्युरिया म्हणजेच काय, जे सिस्टीन स्टोन्स जे बनतात त्यांना देखील डिझ डिझॉल्व करण्यासाठी वापरलं जातं. तर याचे कॉन्ट्राइंडिकेशन्स कोणते आहेत की लाईक पेनिसिलिन ॲलर्जीमध्ये आपण नाही देऊ शकत, नेफ्रोटॉक्स लाईक रेनल इम्पेअरमेंट पेशंट्समध्ये पण नाही देऊ शकत, म्हणजे याचे नेफ्रोटॉक्झिसिटी होण्याचे चान्सेस जास्त असतात म्हणून. तसेच प्रेग्नन्सी रिलेटेड जे कॉन्ट्राइंडिकेशन्स आहेत, म्हणजे प्रेग्नंट वुमेन्सला देखील आपण हा देऊ शकत नाही. आणि ॲडवर्स इव्हेंट्समध्ये सिमिलरली आहेत की लाईक जी I upset होऊ शकतो, nausea, vomiting, loss of taste याच्यात इन्क्लूड आहे. लाईक हेमॅटॉलॉजिकलमध्ये bone marrow suppression, aplastic anaemia हे देखील व्हायचे चान्सेस असतात. आणि रेनलमध्ये जर आत्ता पाहिलेलंच आहे की लाईक रेनल इम्पेअरमेंटमध्ये अगोदरच तो कॉन्ट्राइंडिकेटेड आहे का, तर याच्यामध्ये के चान्सेस असतात की प्रोटीन्युरिया होऊ शकतो, नेफ्रोटिक सिंड्रोम होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळेच हा ऑलरेडी कॉन्ट्राइंडिकेटेड आहे.
याचं थोडं सिस्टिन्युरियामध्ये देखील काय यूज केलं जातं याचं मेकॅनिझम जर पाहिलं तर हा मेनली सिस्टीनला बाइंड होतं as it's a chemically related cystine. So it's bind with the cystine आणि ह्याच्यावर काय करतं, सिस्टीनवर जर बाइंड झालं, सिस्टीनवर बाइंड झाल्यानंतर हा जो चिलेटिंग एजंट आहे तो सोल्युबल पेनिसिलामाइन सिस्टीन कॉम्प्लेक्स तयार करतो आणि हे काय करतं, स्टोन प्रिव्हेन्शनमध्ये कर म्हणजे सिस्टीनचे जे स्टोन्स असतात ते प्रिव्हेंट करतं. तर अशा वेने पेनिसिलामाइन वर्क करतं इन केस ऑफ सिस्टिन्युरिया. आणि जर आपण रुमॅटॉइड अर्थरायटिसमध्ये जर जे अजून ऑप्शन एक आहे, रुमॅटॉइड अर्थरायटिसमध्ये देखील हा इम्युनोमॉड्युलेटर इम्युनोमॉड्युलेटर म्हणून वर्क करतो. म्हणजेच काय होतं की like inhibit T cell activity आणि जे पण कॉलेजन वगैरे आहे त्यांचं क्रॉस लिंकिंग थांबवतं. तर नेक्स्ट चिलेटिंग एजंट आहे डेफ्रॉक्झामाइन डी एफ ओ. तर हा लाईक नॅचरल प्रोडक्ट आहे स्ट्रेप्टोमायसिस फिलोससचा. याच्यामध्ये जे कॉम्प्लेक्स तयार होतं ते कॉम्प्लेक्स फक्त फेरिक फेरक आयन्सवर म्हणजेच आपण आयर्नवर तयार होतो. स्पेसिफिकली हा आयर्न पॉयझनिंगमध्ये यूज केला जातो आणि हे जे कॉम्प्लेक्स तयार होतं त्या कॉम्प्लेक्सला फेरेक्झामाइन आपण म्हणतो. तसेच याचे जे युजेस आहे ॲक्यूट आयर्न पॉयझनिंग म्हणजेच ड्रग ऑफ चॉईसेस आहे या केसेसमध्ये, तर प्लस क्रॉनिक आयर्न ओव्हरलोडमध्ये पण याला यूज केलं जातं, like transfusion related hemo हो hemochromatosis like thalas thalassemia हा डिसीज असतो त्यामध्ये यूज केला जातो. प्लस ॲल्युमिनियम ओव्हरलोड या केसेसमध्ये देखील याला यूज केलं जातं की क्रॉनिक रेनल फेलियरच्या ज्यावेळेस पेशंट्स हा डायलिसिसवर असतो आणि समजा ॲल्युमिनियम ओव्हरलोड झालं तर जे ॲल्युमिनियम पॉयझनिंग होतं त्या केसेसमध्ये देखील याला यूज केलं जातं. तर आता याचं कॉन्ट्राइंडिकेशन असं आहे की रेनल फेलियरमध्ये आपण देऊ शकत नाही, प्लस जे पण पेशंट्स हायपर सेन्सिटिव्ह असतात ड्रगला, hyper sensitive to the drug, तर त्यांना नाही देऊ शकत. आणि ॲडवर्स इव्हेंट्स पाहिले तर लाईक ह्याचे चान्स चान्सेस कधी असतात की ज्यावेळेस I V रूटने जेव्हा देतो तर हायपोटेन्शन व्हायचे जास्त चान्सेस असतात. प्लस ॲलर्जिक रिॲक्शन्स होण्याचे देखील चान्सेस असतात, लाईक फ्लशिंग, रॅश, अर्टिकॅरिया. त्यानंतर पुल्मोररी पुल्मोनरी कॉम्प्लिकेशन जर पाहिले तर ए आर डी एस होऊ शकतो त्याच्यामुळे. Plus growth retardation, ocular auditory toxicity आहे देखील टॉक्सिसिटी कॉज करतात.
त्यानंतर नाही डेफ्रिप्रोन. तर हा एक ओरल चिलेटर आहे. जसा अगोदरचा आपण पाहिला, हा काय होता, I V देत होते, बट ज्यावेळेस I V fast दिल्यानंतर ना हायपोटेन्शन होत होतं, बट हा मेनली I V रूटनं दिला जायचा डेफ्रॉक्झामाइन. त्याच्या तसंच हा डेफ्रोप्रोन हा देखील फेरिक आयर्न बरंच कॉम्प्लेक्स तयार होतो. फेरिक आयर्न पॉयझनिंगमध्ये देखील याला यूज केला जातो, परंतु जो डोस आहे तो ओरल वेने दिला जातो. याचा युजेस देखील सिमिलर आहे, क्रॉनिक आयर्न ओव्हरलोडमध्ये दिला जातो, प्लस अल्टरनेटिव्ह यूज केला जातो डेफ्रॉक्झामाइनला. आणि याचे साईड इफेक्ट्स जर पाहिले तर न्यूट्रोपेनिया कॉज करू शकतो, अग्रॅन्युलोसायटोसिस कॉज करू शकतो, जी I upset होऊ शकतं, अर्थ्राल्जिया होऊ शकतो, झिंक डिफिशियन्सी पण होऊ शकते. मोस्ट ऑफ the times काय होतं, Chelating agents जे इसेन्शियल एलिमेंट आहेत, इसेन्शियल मेटल आहेत मेटल्स आहेत त्यांना देखील थोडे अफेक्ट करतात. तर झिंकवर इथं जर झिंकवर तर जास्त कॉम्प्लेक्स जास्त स्ट्रॉंग अटॅचमेंट जर झाली तर झिंक डिफिशियन्सी पण कॉज करतो डेफ्रिप्रोन. आणि next last one is the deferasirox deferasirox D F X. तर हा एक न्यू चिलेटर आहे, ओरल चिलेटर आहे. हा देखील फेरिक आयर्न लाईक आयर्न पॉयझनिंगमध्येच बनवलं यूज होतो याचा देखील. आणि हे जे कॉम्प्लेक्स आहे हे मेनली बाईल किंवा फिसेसमधून एक्सक्रीट केलं जातं, not a urine. हे इम्पॉर्टंट आहे की लाईक एक्झाममध्ये विचारू शकतात यावरून क्वेश्चन की which iron iron which I which chelating agents which is used in iron poisoning is used excreted through bile or the feces, not through urine. तर हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. याचे युजेस असे आहेत की लाईक ट्रान्सफ्युजन रिलेटेड जे पण आयर्न ओव्हरलोड आहे, लाईक थॅलेसेमिया लाईक थॅलेसेमियामध्येच मोस्ट ऑफ the जे आयर्न रिलेटेड Chelating agents आहेत ते यूज केले जातात. प्लस ह्याचा एक कन्व्हिनियन्स असा आहे की ह्या वन्स डेली यूज करू शकतो, म्हणजे एकच डोस आहे दिवसातून. याचे थोडे साईड इफेक्ट्स तर काय आहेत की लाईक स्किन रॅशेस होऊ शकतात, प्लस रेनल आणि हेपॅटिक टॉक्झिसिटी होऊ शकते, plus G I upset, nausea, vomi vomiting, diarrhoea होऊ शकतो. तर एक एक्झाम एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूच्या जर दृष्टिकोनातून हे जर ट्री ड्रग ऑफ चॉईस जर पाहिले आपण तर हे इम्पॉर्टंट आहेत. तर डायमरकॅप्रोल जर आपण पाहिलं तर हा ड्रग ऑफ चॉईस आहे आर्सेनिकच्या केसेसमध्ये, मर्क्युरी मर्क्युरीच्या केसेसमध्ये, गोल्ड, बिस्मुथ, निकेलच्या केसेसमध्ये. कॅल्शियम डायसोडियम इडिडेट जर पाहिलं तर लीडच्या केसेसमध्ये हा ड्रग ऑफ चॉईस आहे. पेनिसिलामाइन जर पाहिलं तर कॉपर पॉयझनिंगमध्ये ड्रग ऑफ चॉईस आहे. डेफ्रॉक्झामाइन हा आयर्न, ॲल्युमिनियमच्या पॉयझनिंगमध्ये ड्रग ऑफ चॉईस आहे. त्याच्यानंतरनं डी टी पी ए हा रेडिओ ॲक्टिव्ह मेटल्स किंवा लाईक पे प्लुटोनियम, अमेरिकम अमेरिसियम, क्युरियम अशा रेडिओ ॲक्टिव्ह मेटल्समध्ये ड्रग ऑफ चॉईस आहे. त्यानंतर प्रुशियन ब्ल्यू हा थॅलियम, सीझियम अशा मेटल्स आयन्समध्ये मेटल आयन पॉयझनिंगमध्ये ड्रग ऑफ चॉईस आहे. त्यानंतर जर इम्पॉर्टंट जर पाहिलं आपण कॅडमियम, कॅडमियमसाठी कोणताच असा चिलेटिंग एजंट नाही आहे की जो युजफुल ठरेल. So it's important to focus. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.